बातमी येते संभाजीनगरमधून. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना श्री क्षेत्र प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यात श्री शंभू पंचदशनाम जुना आखाडा यांच्या वतीने आणि अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री श्री महंत हरिगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वात जगद्गुरु पदवी प्रदान करण्यात आली. जगद्गुरु स्वामी श्री शांतिगिरीजी महाराज छत्रपती संभाजीनगरात आल्यावर जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने त्यांचे जल्लोष स्वागत करण्यात आले. संध्याकाळी 7च्या सुमारास छत्रपती संभाजीनगर विमानतळावर पोहोचताच मोठ्या भक्तगणांनी फुलांच्या वर्षावाने आणि जयघोषाने महाराजांचं स्वागत केलं. यानंतर भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली, जी क्रांती चौक मार्गावरून संत एकनाथ रंग मंदिर सभागृहाकडे रवाना झाली. सभागृहात योगगुरु स्वामी श्री शांतिगिरीजी महाराज यांचं विशेष पूजन व सत्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी बाबाजींच्या भक्त परिवारातील मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोपानंतर भक्तांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.